कोल्हापूरकर त्यांच्या अनोख्या कृतीसाठी नेहमीच चर्चेत राहतात आणि प्राण्यांबद्दल त्यांचे प्रेम विशेष लक्षवेधी ठरतं. याच पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील Hupri गावातील तरुण ऋतुराज लोहार यांनी आपल्या घरातील पाळीव मादी श्वानाचे डोहाळे जेवण आयोजित करून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. ऋतुराज लोहार यांच्या या डोहाळे जेवणात श्वानाला हळद कुंकू लावले गेले, खण साडीने ओटी भरली गेली आणि महिलांनी तिच्या डोहाळे जेवणाचा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतुराज निवृत्ती लोहार, राहणार Hupri, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur. तर ही आमची चिऊ, हिचा मी काल डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. तर मी म्हणजे लहानपणापासूनच प्राणीमित्र ते आहे, सर्पमित्र आहे. त्या 5-6 गावामध्ये माझी सर्पमित्र म्हणून, प्राणीमित्र म्हणून ओळख आहे चांगली. आणि लहानपणापासूनच जनावरांचा किंवा प्राण्यांचा वेड असल्यापासून घरात एक पाळायसाठी म्हणून मी हे पिल्लू घेतलेलं. साधारणतः मला एक 7-8 महिने झाला हे घेऊन. आणि ग्रेहाऊंड जातीचा हा श्वान आहे. त्याचं नाव आम्ही चिऊ असं ठेवलेलं आहे. आत्ता तिला भरवून 55 दिवस झाले आणि आता प्रेग्नेंट आहे ते. आणि काल म्हणजे घरातल्यांना बोललो मी की असं असं आपण डोहाळे जेवणाचा कार्यक्रम वगैरे करूया का, गायींचा वगैरे करतात किंवा दुसऱ्या अशा महिलांचा वगैरे करतात, त्याच पद्धतीने आपण याचा करूया का. मग घरातले पण तयार झाले आणि घरातल्यांनी आणि आम्ही मिळून हा कार्यक्रम केला. आणि कार्यक्रमात आपल्या सगळे गल्लीतले लोक सहभागी झाले, पाहुणेपै किंवा शेजारी हे सगळे सामील झाले आणि त्यांनी आम्ही मिळून हा कार्यक्रम साजरा केला. हे पहिल्यांदा म्हणजे मी आणण्यापूर्वी ज्याच्याकडे सांभाळत होती तिथं त्याचा गाडीला थडकून ऍक्सिडेंट झालेला होता. त्यामुळे हिला आपण पळवले नाही किंवा काय तिला ताप दिलेला नाही जास्त, हा असं तिला सांभाळले. फक्त आता फिटनेस म्हणून तिला रोज 1 किलोमीटरवर आपण चालत नेतो, चालवत नेतो. कारण जर तिला नुसतं ग्रेहाऊंड जात कशी आहे की म्हणजे ऍक्टिव्ह जात आहे ती, पूर्ण तिला व्यायामात लागते किंवा खेळ खेळायला लागतात, त्या अशी जात आहे ती. मग तिला फक्त असं तिचं हे कमी करण्यासाठी, रग कमी करण्यासाठी आम्ही तिला रोज फिरवायला वगैरे नेतो. आणि त्याचा फायदा हा आहे की प्रेग्नन्सीच्या टायमाला सुद्धा तिला म्हणजे जास्त लोड होत नाही किंवा ताणतणाव काही येत नाही तिला. त्यामुळे तिला रोज 1 किलोमीटरभर आम्ही फिरवायला नेतो चालत. रोजचा डाएट तिचा 100-150 रुपयाचा डाएट आहे तिचा. अंडी, चिकन, मटन, चपाती, भाकरी आणि त्याचबरोबर कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, पेडग्री अशा भरपूर गोष्टी आहेत.